नमो बुद्ध धम्मपद या ग्रंथाचे आपण वाचन पाहत आहोत त्यामध्ये आपण गाथा आणि त्यांच्या कथा पाहत आहोत आज आपण पाहणार आहोत शुद्ध मनास केलेला प्रणाम श्रेष्ठ आहे सारीपुत्र स्थबीराच्या मित्राची कथा सारीपुत्र स्थबीराचा एक मित्र होता तो ब्रह्मलोकात जाण्याच्या आमिषाने यज्ञ करीत होता स्थबीर सारीपुत्र एके दिवशी त्याच्याकडे गेले आणि त्याला विचारले काय करत आहेस तेव्हा त्याने सांगितले की ब्रह्म लोकात जाण्यासाठी यज्ञ करीत आहे तेव्हा सारे पुत्र त्याला घेऊन तथागतांकडे आले व तथागथांना यज्ञाविषयी सांगितले तेव्हा तथागत म्हणाले ब्राह्मण यज्ञात जीवन बर्बाद करण्यापेक्षा शुद्ध मनाने शुद्धात्म्यास केलेला प्रणाम अधिक पटीने श्रेष्ठ आहे हा उपदेश करताना पुढे त्यांनी एक गाथा सांगितली त्या गाथेचा अर्थ पुण्य संपादन करण्याच्या हेतूने मनुष्याने जरी वर्षभर यज्ञ आणि हवन केले तरी ते पुण्य परिशुद्ध महात्म्यास केलेल्या वंदनाने प्राप्त होणाऱ्या पुण्याची एक चतुर्थाऊन सुद्धा बरोबरी करू शकत नाही सार परिशुद्ध युक्तीला केलेले अभिवादन श्रेष्ठ होय सार परिशुद्ध व्यक्तीला केलेले अभिवादन श्रेष्ठ या यापुढील भागात आपण पाहणार आहोत त्याच्या चार गोष्टी वाढतात दीर्घायु कुमाराची कथा तेव्हा आमच्या चॅनलला लाईक शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका धन्यवाद